सुमाताई म्हणले आज सवास आहे तरी म्हणलं होतं हे काय खरं नाही.
मित्रांनो, आमच्या इथं संत भगवान बाबा, दत्तगुरु आणि भगवान बाबा वामन भाऊ या तीन देवांच्या मूर्त्या आहेत.
ताट घ्यायचे आणि ताट घ्या आणि डबड आणलंय ना.
मंदिर आहे छानसं, प्रशस्त जागा आहे, पाहू शकता. उंच असं गावामध्ये शिखर आहे, अगदी प्रशस्त असं गाव आहे मित्रांनो. पाण्याची टाकी आहे, हे पाहू शकता गाव. सूर्यास्ताला दिवस चाललेला आहे. आमच्या घरच्या स्त्रिया देवाची पूजा करण्यासाठी आलेल्या आहेत. शंभू पण आलेला आहे. शंभू, शंभू, देव कुठे आहेत? देव कुठे आहेत? देव कुठे आहेत रे बाळा? दाखव दाखव दाखव, देव कुठे आहेत? देव बाप्पा, देव बाप्पा कुठे आहेत रे? हा तो का शंभू देव बाप्पा दाखवतोय. आणि पाया पड बरं तू देव बाप्पाच्या पाया पड. दे बाप्पा.
ह्याला द्यावं माझं माझं ताट घ्या.
हे भगवान बाबांची मूर्ती आहे, हे दत्तगुरु आणि वामन भाऊ. आणि इथं मित्रांनो दरवर्षी आमच्या गावामध्ये सप्ताह असतो मोठा. त्याच्या स्वयंपाकासाठी ते रूम बनवलेले आहे. समोर हनुमंताचं मंदिर आहे. आणि इथं गाभाऱ्यामध्ये महादेवाची पिंड, नंदी अशा स्वरूपाचे देवस्थान आहे. हे पाहू शकता. हर हर महादेव, जय जय महादेव, शिवशंभू. हा नंदी आहे. चला पाया पडा देवबाप्पाच्या, पाया पडा, पडा पाया देवबाप्पाच्या, देवबाप्पाच्या पाया पडा, पाया पडा देवबाप्पाच्या, पडा पाया दे बाप्पा. हा चला तर मित्रांनो, आता आपण वरती जाऊया. ए खाली उतर. अगदी प्रशस्त असं रम्य ठिकाण आहे मित्रांनो. आंबा, चिंच अशी छान वृक्ष आहेत. चला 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 वर या. झाली का देवपूजा?